आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुझे सदा जीवित ही जाणो, अनुभव कर सत्य पहचानो असं साईबाबांचं वचन आहे. साईबाबांच्या या म्हणण्यानुसार याची प्रचिती साई भक्तांना गेल्या दोन दिवसांपासून शिर्डीमध्ये येते आहे. शिर्डीतील भोजनालयाच्या आवारात गेल्या सात वर्षांपासून साईबाबांची स्वयंपाक करतानाची भव्य मूर्ती आहे. या मूर्तीच्या डाव्या हातातून थेंब थेंब पाणी गळत असल्याचा चमत्कार दोन दिवसांपासून घडतोय. याआधीही साईबाबांनी असे चमत्कार केल्याच्या घटना घडल्या आहेत. हा बाबांचा चमत्कार पाहण्यासाठी साई भक्तांसह परिसरातील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवे असं साईंच्या अकरा वचनांमध्ये सांगण्यात आलंय. या पंक्तीप्रमाणे साईंच्या असण्याची अनुभूती गेल्या दोन दिवसांपासून शिर्डीमध्ये शिर्डीकर आणि साई भक्तांना येते आहे. साई संस्थांच्या प्रसादालयाच्या आवारातील भव्य अशा साईंच्या मूर्तीच्या बोटातून पाणी पडत असल्याचा चमत्कार घडतोय अशी साई भक्त आणि शिर्डीकरांमध्ये चर्चा आहे. अन्न शिजवत असलेल्या साईबाबांच्या प्रतिकृतीच्या दुसऱ्या बोटातून पाणी गळत असल्याचे या ठिकाणी दिसून येत असल्यानं भक्त याला साईंचा चमत्कार मानत आहेत. सदर घटना दोन दिवसांपासून सायंकाळच्या सुमारास घडते आहे. पाणी पडत असल्याच्या चमत्काराची खबर सर्वत्र पोहोचत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक साईंचा चमत्कार पाहण्यासाठी मोठी गर्दी करताना दिसत आहेत. साईबाबा वेळोवेळी अशा प्रकारची अनुभूती देत असतात आणि वेगवेगळे चमत्कार दाखवत असतात असं साई भक्तांचं म्हणणं आहे. याविषयी एका शिर्डीकर नागरिकानं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नाथ महाराज कडे मी प्रत्यक्ष विजयकुमार पोलाणे, राहणारा शिर्डीचा. प्रत्यक्ष दरवर्षी दर तीन वर्षांनी बाबाचे आजपर्यंत चमत्कार होत आलेले आहे. पहिले विजूभाऊ कोते यांच्या घरी हारांचं एक उदाहरण आहे की ते हार दिवसेंदिवस तीन दिवस लांब वाढत गेले. आणि दुसरा हा पहिला चमत्कार माझ्या नजरेसमोरचा आहे. दुसरा चमत्कार जो द्वारकामाईत झाला, सतत दोन दिवस बाबांची प्रतिमा तिथे नजरेस येत होती रात्री बारापासून तर आज पण काल रात्री मला असं ऐकायला आलं की साडे दहा वाजता बाबांची जशी आरती चालू झाली तसा हा इकडे चमत्कार व्हायला सुरुवात झाली. आरती संपल्यानंतर आम्ही बघायला आलो तर हा चमत्कार चालूच होता. त्याच्यानंतर रात्री दोन वाजता या असं झाल्याचं सांगण्यात आलं. आणि आज मी इथे प्रत्यक्ष मला जसं माहीत पडल्याबरोबर आलं, साडेसहा वा साडेसहा वाजता बाबांची आरती जशी सुरू झाली तसं हा प्रकार सुरू व्हायला लागलेला आहे. हा म्हणताना साई म्हणजे साक्षात ईश्वर. जगात तुम्ही सर्व देव पाहिले असेल पण साक्षात देव तुम्हाला शिर्डीलाच पाहायला भेटेल. जी काही तुम्ही मनोकामना द्वारकामाईत मागाल ती आजपर्यंत लोकांची पूर्ण होत आलेली आहे. त्यामुळे भाविक येत असतात आणि येत राहतील. शिवाय दुसरं काय आहे, माणूस इतका स्वार्थी प्राणी आहे की कोणी काही दिल्याशिवाय माणूस त्याला मानत नाही. आजपर्यंत तुम्ही बाबाला जे मागा ते प्रत्यक्ष मिळत गेलेले आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि चमत्कार आहे. शिर्डीत मी काही नसताना इथे आल्यानंतर आज भरपूर काही मला बाबांचे चमत्कार आणि साक्षात दर्शन सुद्धा होत आलेले आहे. एवढं बोलून मी साईबाबाच्या कृपांची आणि चरणापाशी माझा साष्टांग नमस्कार असो. हा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही माझ्या पाठीमागे पहा. बाबांच्या तिसऱ्या चौथ डाव्या हातातील चौथ्या हातातून पाणी थेंब थेंब गळत आहे.
बोटातून तुम्ही प्रत्यक्ष इत्यातून पहा, एवढी माझी विनंती. जय साईनाथाय नमः.
तसेच साईंचा हा चमत्कार पाहून आम्ही धन्य झाल्याचं साकोरी येथील एका महिलेनं सांगितलं.
तो असं एकमेकाच्या संपर्कातून आम्हाला कळालंय. आम्ही ताबडतोब इथं साकुरी इथं आलं, साकुरीहून हे शिर्डीला आलोय. तर आम्ही प्रत्यक्ष बघितलंय बाबांच्या डाव्या हातात हातातल्या तिसऱ्या बोटातून चौथ्या बोटातून पाणी गळताना आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि बाबांचा या अगोदरही अनेक वेळा असं अनुभव चमत्कार घडलेला आहे.
साईबाबांच्या रूपात ईश्वर पाहणारे लाखो साईभक्त शिर्डीमध्ये नतमस्तक होण्यासाठी येत असतात. या सर्वांसाठी ही घटना आनंददायी असणार आहे आणि जी लोक साईंच्या प्रती द्वेष पांगवण्याचं काम करतायत त्यांच्यासाठी हे उत्तर असल्याचं काही भक्तांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन अजिंक्य गोरेसह Deepak Punjabi, S nine media, Shirdi.